हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दह्याची कढी. शंभर टक्के दही दह्याची कढी फाटणार नाही फोडणी देतावेळेस. नक्की ट्राय करा ह्या पद्धतीनं. तर चार पाच मिरच्या घेतल्या आहेत, तर पटापट आपण मिक्सरमध्येच करणार आहोत. तर चार पाच मिरच्या घेतल्या आहे, आपल्याला थोडंसं लसूण पण लागणार आहे, थोडंसं लसूण. आता हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. तर हे बघू शकता आपले बारीक करून झालेलं आहे, जास्त बारीक केलं नाही, थोडंसं अद्रकच ठेवलं आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप मस्त लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. भाजीला काहीं नसेल तर हे तुम्ही करू शकता. आता याच्यामध्येच आपण मी दही घेतलं आहे, एक वाटीला थोडं कमी आहे, तर हे आपण याच मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आणि याच्यामध्येच आपल्याला एक चमचा, एक ते दीड चमचा बेसन आहे, हे पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सगळे मिक्सरमधून फिरून घेऊया. तर हे बघू शकता मस्त मिक्सरमधून फिरून झालेलं आहे. आता फोडणीची तयारी करूया. हे बघू शकता तेल पण मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. तर पहिल्यांदा याच्यामध्ये लाल मिरची टाकूया. थोडीशी मिरची फ्राय झाल्यावर आपल्याला मोहरी टाकायची आहे. तर जिरं टाकायचं आहे याच्यामध्ये आणि थोडंसं कढीपत्ता. आता हे आपली हिरवी मिरची आणि लसूण वाटण पण टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मस्त वास येतोय, नक्की ट्राय करा, खरंच खूप मस्त होते. आता हे आपलं मिक्सरमधून बारीक केलेली टाकूया याच्यामध्ये. आता थोडंसं पाणी पण ऍड करायचं आहे आपल्याला. एक वाटी पाणी टाकत आहे मी. हे मिक्स करून घ्यायचं. जर अजून पाणी तुम्हाला जास्त पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं अजून पाणी वाढवू शकता. थोडं पाणी अजून लागतं याच्यामध्ये, थोडंसं अजून टाकूया. अर्धी वाटी पाणी टाकलं आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये थोडी आपल्याला हळद टाकायची आहे आणि थोडंसं मीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया याच्यावर. आता गॅस बंद करूया. बघू शकता कढी खूप मस्त झालेली आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता गॅस बंद करते. आता हे तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, भातासोबत किंवा चपातीसोबत, मस्त लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay bye. बघू शकता खरंच दिसायला पण खूप मस्त झालेली आहे, एकदम अशी छान झणझणीत केलेली आहे. नक्की करून बघा. पातळ वगैरे झाली नाही, मस्त अशीच पाहिजे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. बघू शकता.